श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तुमचा आवाज येतोय सगळ्यांचा, आमच्या माता भगिनींचा अजून आवाज येत नाही. कारण कसं आहे की मुख्य त्यांनी म्हणायला पाहिजे, कारण 50% सगळं त्यांच्याकडेच आहे आरक्षण. कारण काय, टाळीचे जे प्रकार आहेत ते एक दोन तीन प्रकार आहेत, सांगतो. पोटासाठी टाळी, पोटासाठी एक टाळी, पोटासाठी एक टाळी म्हणजे आमच्या या माता भगिनी सकाळी ज्या भाकरी करतात, आता अलीकडं पोळेच झाले, पण पूर्वीच्या काळी भाकरी होत्या हो, त्या हातावर थापायच्या, ती सुद्धा टाळीच आहे हो. पोटासाठी एक टाळी, उगीच हसूनी टिंगलीसाठी टाळी. टाळींचे प्रकार सांगितले. एखाद्याची जर टिंगल करायची असेल तर ती टाळी वाजवतात. टाळा टाळी सटाळी, उगीच हसूनी टिंगलीसाठी टाळी. मात्र संत म्हणतात, जी टाळी जन्म टाळी, जी टाळी जन्म टाळी, म्हणून भजनी वाजवा शुद्ध टाळी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री लक्ष्मी नृसिंह महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.